हां, सांगा.
पंतप्रधान आवास योजनेचा आता सर्वे चालू आहे. मग तुमच्याकडे विचारायला ग्रामसेवक वगैरे कोण आले नाही का?
नाही.
घरकुल घ्या म्हणून?
नाही.
कोण आलेलं नाही?
कोणच नाही आलं.
मग तुम्ही असं तुम्हाला इथे माहितीच देत नाही का कोण ग्रामपंचायत?
इथं माहितीच नाही तर.
शिपाई इथं फक्त पैसे घेऊन जातो.
हा.
<laughs> पैशाचा शिपाई, पैसेवाल्याचं काम करतो.
बरं, घरकुलाची आवश्यकता आहे.
घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जागा आहे का?
आहे का?
बर.
मान हलवू नका जर तोंडानं बोला.
जागा आहे ना तुम्हाला?
हो, आहे की.
बर.
खाली पण आहे, तो तिथं पण आहे.
ही पण आहे.
आणि ही पण आहे.
बर, तुम्हाला घरकुल आलं होतं का ह्याच्या आधी कधी?
नाही आलं.
कधी आलंच नाही?
कधीच नाही आलं.
40 वर्ष झाली तुम्हाला घरकुल मिळालंच नाही. बर, शौचालय वगैरे आहे का तुम्हाला?
नाही.
शौचालयाची दुरावस्था आहे.
सरकारच्याच कुठल्याच किंवा येत नाही तुमच्याकडे?
नाही ते, अजून आलेच नाही.
मग तुम्ही कधी ह्याच्यासाठी पाठपुरावा केलता ग्रामपंचायतीकडे?
आता काय?
ग्रामसेवकाला तुम्ही गेलता का सांगायला, आम्हाला ही नाहीये, घर नाहीये, आम्हाला शौचालय नाहीये?
हे पोरं गेलते की.
बरं, मग देत नाही ते का?
पोरं जाते ते पण काही नाही.
पोटरे लोक इथली असली पोटरे ह्या वार्डातला ही पोरं.
आता पंतप्रधान आवास घरकुल योजनेचा सर्वे करायचा आहे, तर त्या सर्वेची माहिती सांगा. तुम्हाला ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच कोण आलते का?
आलीच नाहीत ना इकडं.
बरं, ठीक. हां, बोला, काय नाव?
बापू लक्ष्मण लांडगे.
बर.
12-13 वर्ष, 13 वर्ष झालं आलो इथं.
बर.
हां, हे सगळं का नदीच्या पाण्याने हे सगळं तुटफूट झाली, पत्र बित्र फुटले तर.
बर.
हे सगळं तुम्हाला सांगतो वाहून गेले काय काय वस्तू अजून तुम्हाला सांगतो.
मला काय म्हणायचं आहे, आता जे नदीचं पाणी असेल, नदीचं पाणी ज्या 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 घरात घुसलं त्या त्या व्यक्तींना नुकसान भरपाईचं पंचनामा तलाट्यांनी तुमच्याकडे केले का?
हां. केलेत की.
तलाठी इथं आलते का पंचनामा करायला?
हो, आलते की.
बर, पंचनाम्याची तुम्हाला काय रक्कम मिळेल का?
नाही मिळाली.
आणि पंचनाम्याचे पैसे तुम्हाला मिळालेले नाहीत?
नाही मिळाले.
पूरग्रस्तांसाठी पंचनामा झाला पण त्याचे पैसे तुम्हाला मोबदला मिळालेला नाही.
नाही.
बरं, आता तुमच्या घरकुलाची काय परिस्थिती आहे?
आम्हाला घरकुल पाहिजेच.
घरकुल पाहिजे.
हां.
बरं, इथं शौचालय वगैरे आहे का?
नाही.
बरं, तुमच्या घरामध्ये लहान मुली वगैरे आहेत किंवा तुमच्या सुना वगैरे आहेत, त्यांच्यासाठी काय इथं सार्वजनिक शौचालयाची काय व्यवस्था आहे का?
नाही.
बरं.
कसलीच नाही.
कसलीच व्यवस्था नाही. बरं, पाण्याचा काय प्रश्न इथं नदीजवळ असल्यामुळं काय?
नदीजवळ असताना तुम्हाला सांगतो, आम्हाला रातच्या 12 वाजता आम्ही झोपलेला असतो आणि पाणी पूर आला.
हां, बरं, ठीक आहे.
आम्ही असंच का ना रातच्या 12 वाजता सगळं सामान बाहेर नेलं.
हम्म, हम्म.
पर काय एवढं म्हणजे आम्हाला म्हणजे नदीच्या कडेला असल्यामुळं का नाही कुठला कुठला लाभच मिळाला नाही.
बरं, ठीक. म्हणजे बाकीचं तुम्हाला म्हणजे पूरग्रस्ताचे म्हणताय, तुमचं जे नुकसान झालं ना पुराच्या पाण्यामुळं, त्याचा लाभ तुम्हाला मिळावा अशी तुमची अपेक्षा आहे.
हा, अपेक्षा आहे.
ठीक आहे. काय नाव?
बाळाबाई.
पूर्ण नाव सांगा.
बाळाबाई एकाच सांग.
बर, किती दिवसापासून राहता इथं?
30 वर्ष झाली.
30 वर्षात कधी घरकुल मिळालं का नाही?
नाही.
नाही. आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू झाला आहे, ज्याला घर ना त्याला घरकुल द्यायचं.
हां.
बरं, त्या सर्वेची माहिती सांगा तुम्हाला. सरपंच तुमच्या गावचे, तलाठी किंवा आणखी ग्रामसेवक इथं कोणी आलते का?
नाही.
बरं, पुराच्या पाण्यामुळे तुमचं जे काही थोडंफार नुकसान झालं, पुराचं पाणी आलं का तुमच्याकडं?
आलतं.
बरं, त्याचा पंचनामा करा तलाठी वगैरे आलते का?
शिकडं आली नाही.
नाही आले का?
नाही.
नाही आले. बरं, ठीक आहे. आता तुमची इथं शौचालयाची काय परिस्थिती आहे? सार्वजनिक शौचालय आहे का तुम्हाला?
नाही.
नाही.
आमची गरिबीच आहे परिस्थिती.
गरीबच आहे. बरं, आता हे पाठीमागचं तुमचंच आहे का सगळं? हे तुमचंच घर आहे का?
हा, आमचं.
बरं, मग आता हे पावसाळ्यात
ते काय त्याला दार नाही, पाऊस येतोय घरात, काय करायचं?
बरोबर आहे की. मग आता तुम्ही गावच्या पुढाऱ्यांना ह्या संदर्भात काय बोलत नाही का? आम्हाला घरकुलाचं काहीतरी बघा, काय करा?
आमची दखलच घेत नाही कोणी.
दखलच घेत नाही ते. इलेक्शन आलं की कसं होतं?
पुन्हा येते ती.
बरं, काय म्हणते ती?
द्या म्हणते ती.
मत द्या.
हां, आणि न्यायचं आणि द्यायचं आपलं गरिबांनी.
ही परंपरा चालत आलेली आहे, पण तुमच्याकडे कोण लक्ष देत नाही.
हां. नाही देत आमच्या.
ठीक आहे. काय नाव?
वजीर बिवा मिसाळ.
बर.
गाव?
गाव वजरी.
बर, काय परिस्थिती आहे घरकुलाची तुमची आता सध्या?
हा, घरकुल काय सर्वे करायला येत नाही. ती पहिली जुनी झालेली आहे, ती मोडली मोडली तोडली बाबा वडिलाच्या काळात.
बर.
आता नवीन घरकुल नाही झाले. ती पंतप्रधान ती 50 घरकुल आली, ती गावात झाली ही.
बर.
त्यात तुमचं नाव आलं नाही का?
नाही, तसं समाजाला नाही कोणाचं नाव.
बर.
मागासवर्गीय समाजाला काय?
एक बी घरकुल नाही पंतप्रधानचं.
एक
इथे बंगल्यावाल्या लोकांना घरकुल आलेत का? म्हणजे
बंगल्यावाल्या सगळ्या बंगल्या बंगलं बांधलं ते त्यांनी बांधलं ते.
बंगल्यावाल्या लोकांनाच घरकुल आलेत फक्त,
बंगल्या
हां, बंगल्यावाला. नाही, गोरगावला नाही.
गोरगरिबाला नाही. पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू होता, आता चालू आहे.
हां.
त्याच्यासाठी तुमच्याकडे कोण ग्रामसेवक वगैरे सांगा येत नाही का माहिती?
नाही नाही, ग्रामसेवक तर कावा येत नाही सर्वेला, काय नाही.
येतच नाही.
नाही नाही.
आता हे मग तुमचे इथं ग्रामपंचायत सदस्य कोण आहे?
सदस्य आमच्या समाजातला आहे.
सरपंच सरपंच सरपंच.
सरपंच वाघमोडे आहे, गोंदीला सरपंच, आमच्यात काय नाही.
बर, सदस्याचं काम आहे ना प्रत्येक घरोघरी जाणं, की त्यांना समजून सांगणं, मोबाईलमध्ये सर्वे कसा करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे.
हं. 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 तिथं काहीच कळू देत नाही ती गोंदीची माणसं आम्हाला.
होय, काय चाललंय काय नाही.
हं. नाही नाही.
बर, फक्त इलेक्शन पुरतंच.
हा, इलेक्शन.
घरकुलात आता मागासवर्गीय समाज असेल, मातंग समाज असेल.
मातंग समाज सगळा इथं.
हां, बरं, मागासवर्गीय आणि मातंग समाजाला घरकुलातून थोडं वगळलं आहेत म्हणा.
वगळले नाही, कोणाचंच नाही आता.
कोणाचं पंतप्रधान कोणाचंच नाही, सर्वे तर काय झालाच नाही असं म्हण.
पंतप्रधानच कोणाचं नाही. कवा झालं काय महिना पहिलं सर्वे झालेली ती गावात आहे ती 50 घरकुल.
ती गावातच बसली. आता नवीन लॉट जे आलाय पंतप्रधानचा.
ते पण नवीनच, हा, त्यात नाही दुसरं नाव कोणाचं.
24-25 मध्ये कुणाच नाव आलं नाहीये.
नाही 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 नाही.
हे तुमचं घर आहे का? घर तुटलेला दरवाजा वगैरे?
हा, हे माझंच आहे.
ठीक आहे.